शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून raju shetti यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. तुमची लायकी आणि औकात नव्हती तर कशाला कर्जमाफीचं आश्वासन दिलं, असा घणाघात शेट्टींनी केलाय. तर कर्जमाफी दिली नाही तर मंत्र्यांना दौरे करू देऊ नका, असंही शेट्टींनी म्हटलंय. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी सुरू असलेली एक रुपयात पीक विमा योजना सरकारनं बंद केली. त्यामुळे योजनेत केलेला बदल हा शेतकऱ्यांच्या नाही तर सरकारच्या हिताचा असल्याचा आरोप शेतकरी नेते अजित नवले यांनी केलाय. सरकारचे प्रतिवर्षी साडेतीन हजार कोटी रुपये वाचावेत यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं त्यांनी म्हटलं आहे. राज्य सरकारच्या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेत उल्हासनगर महानगरपालिकेला प्रथम क्रमांक मिळालाय. आयुक्त मनीषा आव्हाळे यांना शंभर पैकी शहाऐंशी पूर्णांक एकोणतीस टक्के गुण मिळाले आहेत. त्यांनी आपल्या कामाचं श्रेय पालिकेच्या कर्मचाऱ्यांना दिलंय. संजय राऊत हा विषय आता हसण्यासारखा झालाय, अशी टीका भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी केली आहे. जातनिहाय जनगणनेचा निर्णय जरी मोदी सरकारचा असला तरी त्याचा संपूर्ण हे राहुल गांधी यांना संपूर्ण श्रेय राहुल गांधी यांना जातं असं संजय राऊतांनी म्हटलं होतं. त्यावरून रावसाहेब दानवे यांनी टोला लगावलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिल्लीत राहुल गांधींची भेट घेतली. भेटीदरम्यान महाराष्ट्रातील राजकारणासंदर्भात प्रदीर्घ चर्चा झाली आहे. सपकाळ यांच्यावर जुन्या आणि नव्या नेत्यांना सोबत घेऊन काँग्रेसला गतवैभव प्राप्त करून देण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. बीडमध्ये पुन्हा एकदा मुंडे भाऊ बहीण एकत्र दिसले. न्यायालयाच्या कोनशिला समारंभासाठी मंत्री पंकजा मुंडे आणि आमदार धनंजय मुंडे एकत्र उपस्थित होते. धनंजय मुंडे प्रकृती अस्वास्थ्यामुळे गेल्या काही दिवसांपासून सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी झाले नव्हते. मात्र आता ते पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं दिसतंय. मनोज जरांगेंची प्रकृती अचानक बिघडल्यामुळे संभाजीनगरच्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. बीडच्या कार्यक्रमात भाषणावेळी त्यांना चक्कर आल्यानंतर तातडीनं संभाजीनगरमध्ये आणलं आणि रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. रक्ताचे नमुने घेण्यात आलेत आणि काही तपासण्याही करण्यात आल्यात. आयोजकांनी आर्थिक फसवणूक केल्यानं नाशिकमधील शिवपुत्र संभाजी नाटकाचे प्रयोग रद्द केल्याची माहिती अमोल कोल्हेंनी दिली आहे. आर्थिक फसवणूक करत आयोजकांनी राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप कोल्हे यांनी केला आहे. कोकणात भाजपचे आमदार नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांना मोठा दणका दिलाय. कणकवली तालुक्यातील सतरल्ला गावातून ठाकरे गटाचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं भाजपात प्रवेश केला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी कोकणात ठाकरे गटाचं मोठं नुकसान झालंय.
तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यावरील आरोप सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावलेत. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे नितीन गडकरी यांना मोठा दिलासा मिळालाय. नागपूर मतदारसंघातील मतदार असलेल्या खान यांनी गडकरी यांनी त्यांच्या उमेदवारी अर्जात आणि निवडणूक शपथ शपथपत्रात चुकीची माहिती दिल्याचा आरोप केलेला. बीड शहरातील धानोरा परिसरात एका महिलेवर क्षुल्लक कारणावरून गुंडांनी हल्ला केलाय. या मारहाणीत महिलेच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. ऑल इंडिया पॅन्थर सेनेनं या घटनेचा निषेध केलाय. तात्काळ पोलिसांनी गुन्हा नोंद करत आरोपीला अटक करण्याची मागणी पॅन्थर सेनेनं केली. यवतमाळमधल्या बेलोरा गावात संतप्त ग्रामस्थांनी जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकाला बेदम मारहाण केली. पुरुषोत्तम मंडलिक असं या मुख्याध्यापकाचं नाव असून महाराष्ट्र दिनी ध्वजारोहण आटोपल्यानंतर काही पालकांनी त्यांच्यावर आरोप करत मारहाण केली आणि दुचाकी पेटवून दिली. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणावरून खासदार ओमराजे निंबाळकरांनी आमदार राणा जगजितसिंह राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर निशाणा साधलाय. ड्रग्ज प्रकरणातील आरोपी कोणत्या नेत्याबरोबर उपचार घेण्यासाठी गुजरातला गेला आणि आरोपीचे संबंध कोणाबरोबर आहेत ते तपासून बघा असं निंबाळकर म्हणाले. नियोजन समितीच्या आढावा बैठकीत त्यांनी हे आरोप केलेत. हिंगोलीचे पालकमंत्री नरहरी झिरवाळांनी लाडक्या बहिणींना दिलासा देणारं वक्तव्य केले. हिंगोलीत महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमात झिरवाळांनी लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावर पंधराशे रुपयांचा हप्ता मिळेल अशी माहिती दिली आहे. विरोधक लाडक्या बहिणींविषयी चुकीच्या अफवा पसरवत असल्याचं देखील यावेळी ते म्हणाले. सिंधुदुर्गात ताजा मासळीच्या दरामध्ये सुधारणा झाल्यानंतर आता सुक्या मासळीच्या दरात सुधारणा होण्यास सुरुवात झाली. सर्वाधिक मागणी सोड्याला असून प्रति किलो एक हजार दोनशे ते एक हजार सहाशे रुपयांपर्यंत दर मिळतोय. पावसाळ्यात एक जून ते एकतीस जुलै या कालावधीत समुद्रात मासेमारीला बंदी असते, त्यामुळे मे महिन्यामध्ये सुकी मासे खरेदीला सुरुवात होते. कोकणातील शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांना आपल्या घरात काम करणाऱ्या मुलीच्या लग्नात अश्रू अनावर झाले. सुप्रिया पाटील असं या मुलीचं नाव असून ती गेली आठ वर्ष भास्कर जाधव यांच्या घरी कामाला आहे. जाधव कुटुंबियांनी सुप्रिया पाटीलचं मुलीप्रमाणे थाटामाटात लग्न केलं आणि सासरी पाठवणी केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या एक हजार पाचशे एकोणपन्नास शाळांपैकी चारशे पंच्याहत्तर शाळांमध्ये सीसीटीव्ही लावण्यात आलेत. उर्वरित शाळांमध्ये सीसीटीव्ही उपलब्ध करून देण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आलाय. जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या आढावा बैठकीत शिक्षणाधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे.
महाराष्ट्र दिनानिमित्त पंतप्रधान सूर्यधर सूर्यघर मोफत वीज योजनेच्या सखोल माहितीपत्रकाचं केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. कल्याण डोंबिवली शहर क्लीन आणि ग्रीन एनर्जीच्या दिशेनं पावलं टाकतायत असं म्हणत सर्व गृहसंकुलं सोसायट्यांनी रूफटॉप सोलर योजना बसवण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. भारतीय गुणवत्ता परिषदेकडून झालेल्या सर्वेक्षणात राज्यात पालघर पोलीस प्रथम क्रमांकावर आलेत. मुख्यमंत्री फडणवीसांनी एक्सवरून पालघर पोलिसांचं अभिनंदन केलंय. पालघर पोलिसांना शंभरपैकी नव्वद पूर्णांक एकोणतीस टक्के गुण मिळालेत, तर गडचिरोली दुसऱ्या क्रमांकावर आहे.